बेलापूरमधून Manda Mhatre जिंकतील, बंडखोरांचं तेवीस तारखेला तोंड बारीक झालेलं असेल असं म्हणत गणेश नाईकांसमोरच फडणवीसांनी संदीप नाईकांवर हल्लाबोल केलेला आहे.
आणि नवी मुंबईमध्ये आपली जी बेलापूरची जागा आहे, ज्यावर मंदाताई म्हात्रे आपले उमेदवार आहेत, त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढते आहे. आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे की या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि शंभर टक्के निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे.
तर गणेश नाईकांसमोरच फडणवीसांनी संदीप नाईकांवर हल्लाबोल केलेला आहे. त्याचबरोबर बेलापूरमधून Manda Mhatre जिंकतील असा विश्वास सुद्धा फडणवीसांनी व्यक्त केला आहे.